कुठे गेली माहीत नाही.
घरीच आहे.
हम्म. पेपर काढायला गेला माणूस. हे पण
हे जर पेपर ते अंदरचे काढतात तुझ्या, ते नवीन असतात. हे उघड, हे उघड, त्याच्यात काढ.
काय करून राहिला रे? इकडे बाय. काय सुरू आहे?
डबा
कशाचा?
डबा पाय
कुठं चालले?
फिरायला.
कुठं फिरायला?
जिथं माणूस नेईल तिथं.
हे घ्या पेपर.
वरून छत्री आहे ना त्या कपाटात, वरच्या कपाटात.
कुठं आहे छत्री? चला.
तिघांची आहे, नाही तर ते जांभळ्या कलरची आहे.
कोणती आणू ते तर सांग.
दोन्ही आहे ना?
पावसाचं वातावरण आहे, छत्री आवश्यक पाहिजेच, म्हणून छत्री घेऊन येऊ. एकच छत्री दिसली, दुसरी काळ्या कलरची छत्री कुठे आहे काय माहित. काय रे?
मामा नाही ना रे.
पंखा कुठं आहे?
चार्जिंगला आहे,
काय करत तू पंख्याचं?
कुठं आहे?
चार्जिंगला आहे ना. हे इथं आहे,
बरं, चालू.
झाले त्याची चार्जिंग आता.
हे वायर काढायचं. हे घे. काय दाखवते,
एखाद्याचं चार्जिंग ठेवत जाय. हा.
दाखव किती पॉवरचा आहे, दाखव. फुल पॉवर कर बरं त्याची. केस उडते का त्यांना? दाखव उडून. उडते रे. पंधरा मिनिटापासून मी, ओम, सखी सगळेजण गाडीत यायसाठी वाट पाहून राहिलो. दीदी आत्ता आली कशी तरी. अजून सखीच्या आईचा काही पत्ता नाही. मग म्हणते तुम्ही कल्ला करता. सखी, आई कधी येते का? आई कधी येते?
आई किती येते?
ये आज येते का आजच्या तारखेत? हां, साडे अकरा वाजता निघायचा प्लॅन होता यायचा. आता जवळपास एक वाजला, दीड वाजून राहिला. कसंच करावं.
मी कुठं बसू? मी कुठं बसू? इथं बसू का?
अरे तू तिकडून जा.
नाही बाबा.
तिकडून कसं नाही.
इथं बसतो तिथं.
नाही मी.
नाही नाही नाही, उठ उठ, उतर उतर खाली, उतर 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 उतर.
आमची मागून येऊन तयारी झाली, तुमच्या पोरीची तयारीच नाही झाली.
माझी पोरगी म्हणजे आता जरा
फास्ट एक्सप्रेस आहे का?
<laughs>
मामी.
नाही नाही, उतर उतर.
धनु, तू मागं जाता का? का इथंच बसतो?
चाललीच मी. नाही नाही, इथं नाही नाही नाही, मागे जायचं.
बरं राहू दे, बस बस, इथंच बस.
उतर उतर खाली उतर.
अरे इथंच बस ना, राहू दे ना.
मी बसतो इथं, मी बसतो, मी बसतो, मी बसतो,
अरे मामी एरवी समोर बसते, धनु तू ये ना मागं.
मी बसतो इथं बसतो. मग इथं बसू का?
मामा, गेट खोला ना.
इथं बसू का? इथं बसू का?
ते आणायला गेले होते का? असं असं.
इ- इथं बसू का?
हे काय जागा आहे ना मामी रे? मामी काय बारीक चिरीक मामी आहे? मामी काय लय जाडी आहे काय?
आ, चल ना मामा.
वापस येऊन चाल.
त्याला तर म्हणलं चार पाच वाजेपर्यंत किती मजा येते.
घाल ना पॅन्ट, घाल पॅन्ट घाल, चाल.
अहो, आम्ही देऊ करून राहते. चला पुण्या
अरे लॅपटॉप घे ना मेळा सोबत.
चल चल, मजा येईल.
हम्म.
अ, पॅन्ट झाला कोण चालला?
<laughs> झाला लागतं.
डबा घेतला ना.
प्रोजेक्ट राहायला म्हणते त्याला, आपण काय म्हणू नाही शकत. कामाच्या पुढे काय.
अहो, रात्री करू ना. ऐकत नाही बे.
तू चाली.
ऐकत आम्ही तुमच्या ज्यांना हो म्हटलं, तुम्ही का बा पुण्याची माणसं आमच्या इकडे फिरायला या नाही. पुण्याच्या
<laughs> चालतं म्हणलं, तुला पॅन्ट घातली की झालं.
खरंच चला मग.
ओढ ओढ ओढ.
गोड रे बाबा. सखे ये तू माझ्याजवळ. इकडून बिकडून छान छान दिसते ना, ये ना, ये ये. मग असं मग दीदीला घरी ठेवतो मी.
हे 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 बस बस बस.
दीदीला पाठवू का घरी? चल याच्यात ये.
तिथून नाही का?
मामा, किती दिवसाची ड्रायव्हिंग शिकलेला आहे?
तू चालव ना मग.
हो ना.
हा आई, ते धनुन गोप ठेवला ते
ड्रायव्हिंग तर पहिलेच येते मला
मामाला उतरवतो,
दिवाणवर, तेवढा उचलून ठेव जा बरं.
लहानपणापासून.
मामाला इकडून बसवतो, तू चालव.
दिवाणवर आहे म्हणते,
अं, माहीतच तर नाही पडत कोणतं मागे घ्यायचंय, कोणतं पुढे समोर घ्यायचंय, कोणता ब्रेक आहे.
दिवाणवर आहे म्हणते ना.
हॉलमध्ये तू शिकला ना ड्रायव्हिंग?
हॉलच्या दिवाणवर नाही का?
पाजबडे अनु अनु ऑटो आला समोरून.
बर बर, तिथंच ठेवला म्हणते कुठं तरी.
पाजो
बर बर ठीक बर.
समोर गाडी आहे ना, ट्रक ट्रक ट्रक.
आता बरोबर मजा करते.
ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक तर दाब. कुठे आहे ब्रेक?
ए, चालू द्या, चालू दे, चालू द्या.
अरे ब्रेक कुठे?
In four hundred Turn left.
लाडू कसं आहे सखी?
Take the next left.
माझी लिपस्टिक झाकण दे त्यांचं.
हा, लाव लिपस्टिक. आईला दाखव, लावून आईला लाव.
सखी तोंड पाहू दे, तोंड पाहू दे. काढ काढ ते काढ.
चपट्या नाकाची तर.
आरशात पाह, आरशात बघ. खाली मान करून मग. मंदिर कुठे सखी?
<laughs>
आपलं पाहून राहिली वाकून.
ओ एम जी.
सखी मंदिर कुठे आहे ग? मंदिर
Slight left, then you will arrive at your destination.
काय ग? Wow आई इकडे.
धर
आधी पोटोबा मग देवीबा.
धर रे बा.
रुद्रायणी देवीच्या मंदिरावर पोचलो. हे मंदिर जवळपास सगळ्याचा आता नाश्ता सुरू आहे.
उचल एक उचल.
किती पायऱ्या आहेत ते मोजूच आपण. बऱ्यापैकी गर्दी आहे. किती पायऱ्या आहे म्हणतात
अण्णांनी दीडशे सांगितलं ना.
मोजून आता जाता आता. घे उचल धर. सखी खाय डायरेक्ट.
धनु सहाशे पायऱ्या आहे, सहाशे.
चढतो आरामशीर.
अगं तुझ्या हातानंच खाना. खाय खाय खाय. पूर्ण मंदिराच्या पायऱ्या संपेपर्यंत सखीची आई सखीला घेऊन वर चढणार आहे असं म्हणत है ना. हे सोपी थोडी आहे. हा
घेऊ का?
ते दादा सांगून राहिले गरमी होते म्हणते. दिसताना दिसते हे काहीच नाही. यायची एनर्जी आता दाखव. हा दोन्ही हात वर कर असं अनु असं कर. हा चला. हे पू हे पूर्ण पायऱ्या चढणं झाल्यावर पाहू आपण लेकराची हालत.
इथे दगडावर दगड होत.
मग ते इच्छा असते मनात मानलेली.
काय
अरे थकले का रे? नाही का? चला. हा
दीदी चालणार नसेल तर तुम्ही बसून जा मदत.
नाही नाही
<laughs> बसायचं. ध्यान मी घेतो तिला.
आण दे इकडे दे.
अहो इथून सुरुवातच केली फक्त तर दम सोडला. हा अजून किती? अरे बा, याच्यासाठी म्हणते मला, म्हणते वजन वाढवायचं म्हणते मला.
मी वजन वाढला काय येते बरं इथं,
घे. हे पायऱ्या सरळ आहेत, सरळ.
म्हणून भारी चालल्या
हा हे अशा चढा लागत असते ते.
तिरप्या. मम्मी टाकली, मम्मी टाकली. अरे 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 हा ए तू रोज योगा केल्यापेक्षा इथल्या पायऱ्या चढत जाय, पतली होत.
एकोणऐंशी झाले. हा बर,
मी आता किती पतली होत नाही.
अठ्ठ्याऐंशी झाले इथं, अठ्ठ्याऐंशी.
हे इकडे जायचं.
काय झालं? हे काय इथूनच तर सुरू केलं आत्ताच.
हो, इथून किती खालून आला.
काही दिसत नाही आपल्याला वर गेल्यावर.
गाडी नाही दिसत इथं, आपण कुठं पार्क केली.
दीदीला पायऱ्या मोजायची ड्युटी लागली.
दोनशे पंचवीस होत्या ते, एकशे पंचवीस.
दोन हजार झाले इथं आता, दोनशे इथं,
हा
दोन हजार म्हणते. चालू चालू थकली ते, तिला काय समजून नाही राहिलं.
नाही बे,
इथं झाले दोनशे,
आपण तर मोजत नाही चढलं, ते तर मोजू दे. थांब तर जरासं.
तीनशे, दोनशे एक,
अरे पण ते शून्य डायरेक्टच वाढला ना.
चाल. हो, दम लागला दम. पहाडावर असून पण सगळं हिरवगार आहे. जेव्हा बाकीचे सगळे इकडचं म्हणजे झाडाचं वातावरण जर पाहिलं तर एवढे हिरवे नाही आहेत, पण इथले वरचे हिरवेगार आहेत.
सखी पहिले त्याची एनर्जी पा, याची एनर्जी पा.
हा अण्याची ना चढलं वर ते काय कसं की
अनु काय म्हणत होता, म्हणे मी माहूरगड चढलं म्हणे, ह्या पायऱ्या तर काहीच नाही म्हणे.
हम्म. हा
खरंच पण पोरग चढलं. म्हटलं तुम्हाला दोन दोन लेकरं घेऊन कसे चढा.
अजून थकलं नाही.
दोनशे चौऱ्याण्णव
बाप तीनशेच झालं ना मग.
इथपर्यंत दोनशे चौऱ्याण्णव.
तीनशे पायऱ्या.
एवढ्याच चालू सगळी होतं सप्तशृंगीचं.
हो, असू शकतो.
आपण चढू शकलो असतो असं ताणतून करत चढलो असतो.
वर यायचं तुला? वर जायचं. हे वातावरण बघा. हाय.
ते ते धरण आहे ना, ते पाणी दिसून राहिलं.
हो, ते धरण आहे. हे घे, दाखव. चला.
माझी ओढणी अडकली झाडाला.
मामी, ओ मामी.
वाव, कोण काढला?
मी.
गजून काढला.
तू काढला का?
हा.
अरे वा.
ये चल.
धनु दीदी, इकडे बघ, मी इकडून गेले, सुहाना मस्त दिसू राहिला.
सुहाना.
पाऊस येऊन राहिला, पाऊस. हवा खूप जास्त आहे. या हवेत उभं राहणं मुश्किल आहे. चला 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 चला. हे असते पहाडाचा एक्सपिरियन्स.
ओम नमः शिवाय. ये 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 इकडे. अनु, इकडे उडून जाशील. ए अनु, इकडे.
उंच असेल म्हटलं होतं का?
तीनशे पायऱ्या.
दीदी, अय दीदी, दीदीच्या लग्नाला किती वर्ष झाले?
बावीस कंप्लीट.
बावीस, तेवीस कंप्लीट झाले. मंगरुळून जास्तीत जास्त चाळीस किलोमीटर आहे. अजून पहिल्यांदा पाहून राहिले.
पहिल्यांदाच.
तर किती पायऱ्या आहेत?
हा, दोनशे चौऱ्याण्णव.
तीनशे असतील जवळपास.
तीनशे.
अण्णा दीडशेच म्हणे.
नाही, तीनशे. आहे ना सखी?
चला चरे अनु, आता ते चिंचेचा पालाच नको. आता जेवढ्या पॉवरनं आलो तेवढ्याच पॉवरनं उतरायला.
इकडे पाय, काय पाहिजे घरी गेल्या?
डोशाच्या
डोसा. ते नाही, ते म्हणताय पहिले डोसा खाऊ नंतर चहा पिऊ.
ढोसलूंगा पुरा पुरा ढोसलूंगा.
डायरेक्ट चहा ढोसू म्हण ना. आता उतरा लागते बाबू, आता आरामानं उतर.
कोणाचं लक्ष ठेवते?
सोपीची नाही धनू, हे सरळ पायऱ्या आहे त्या, सरळ पायऱ्या, डायरेक्ट खाली जाशील गाडीच्या मॅडम.
ए अनु, हळूहळू उतर रे बाळा. पाण्याची बॉटल आहे ना सोबत?
बॉटल आहे ना
आहे ना?
आपके पास. आता उतरणं सोपी आहे म्हणते बा.
आरामात उतरू शकतो आपण. हो,
मोजत नाही पण तू
चढताना तर किती थकलो होतो हे पा, चढताना तर थकलो होतो.
तू काय म्हणत होता? मी थकलोच नाही मामी, असं कोण म्हटलं तर थकला आता ना.
मजा केली, मजा केली.
मोठेपणा अनुचा.
हम्म.
चल मग.
कोणा धंदा
अर्धा स्टॉप झाला बऱ्यापैकी.
थर्टी पर्सेंट आवल.
एकशे अठ्याहत्तर समथिंग पायऱ्या मोजल्या होत्या दीदीनं, तिथपर्यंत आलो आपण.
ती पोरगी पाय ना.
नाही पुरेल काय नाही, अशी अशी पळू शकते ती.
मामी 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 मामी
हा
चला आता बस झालं.
म्हटलं थर्टी पर्सेंट आवल दिलं म्हटलं.
ते मुद्दाहून मान हलवते.
ती मुद्दाम मान हलवत्या.
चलो
सखी मान हलव, सखी मान हलव.
बाकी मुद्दाम अशी अशी कर बस.
हसू आली का?
ये इकडे. तुम्ही म्हणता पण पायऱ्या काही सोपी नाही आहेत या. बरं, आधीच्या इथं दिसून राहिल्या का हे दगडाच्या पायऱ्या आधीच्या आहेत का कसं? जुन्या पायऱ्या आहेत वाटते. हो, हे हे जुन्या पायऱ्या आहेत.
प्लॅन मध्ये थोडासा बदल, म्हणजे आता आपण चाललो होतो कुठं, त्या पार्क मध्ये,
काटेपूर्ण.
काटेपूर्ण अभयारण्याच्या पार्क मध्ये. ती पार्क आता सध्या बंद झाली, म्हणजे क्लोज साईन लागलेलं होतं तिथं. जाता जाताच आपल्याला पार्कच्या जस्ट दोन मिनिटाच्या बाजूलाच वाघागड आहे. वाघागड म्हणजे गजानन महाराजचं संस्थान आहे. तिथं अतिशय असं निसर्गरम्य वातावरण आहे. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर याच्या आधी टाकलेला पण आहे. आणि आपला जो अनु आहे, अनुल दाखवा, अनुल दाखवा. अनुची बॅटरी पूर्णपणे डाऊन झालेली आहे. है ना अनु? करू चार्जिंग करू त्याची.
पार्क मध्ये जायचं.
हा, आता चार्जिंग होते तिथं गेल्यावर. डब्बा पार्टीसाठी चाललो. याने यायच्या पाण्याची सोय लावली. याच्यात काय आणलं? भजे. चाल रे, वर्ल्ड फेमस भजे. आणि त्याच्याजवळ चिल्लर नव्हते हे आता.
मागच्या वर्षी माहित आहे का आपण मागच्या वर्षी इथे शर्यत लावली होती.
हो, कोण जिंकलं?
चिल्लर नव्हते तर ते काका म्हणत की खाली यायच्या वेळेस पैसे द्या.
हम्म,
त्या वडाच्या झाडाच्या पारंब्याला झोपी घेतली.
हा, झोके घेतले ते बरोबर आहे. चला जेवण करू, कारण आता जवळपास पावणे पाच वाजले. दिवसभराची भूक तर लागलेलीच आहे. यायनं तिथंच जर डब्बे नेले असते वर पायऱ्यानं काय झालं असतं?
मस्त जेवण झालं.
हां
पण असं वाटलं डबा घेऊन चढता येते का नाही.
हो,
तीच दे प्लेट तुला, मग मी त्याच्यातच घेतो.
जेवण करायला या. आलूची भाजी, डाळ भाजी, भजे, मटकीची उसळ, सखी कशाची आहे?
भजे.
मुंगाची उसळ आहे, मुंगाची उसळ. सखी काकडी खाऊन राहिली. इकडे जेवण वगैरे आटोपले, सगळं सामान गाडीत ठेवायला आलो होतो, तर गाडीत ठेवलं आणि इकडून आता आम्ही हो ते राहिली नाही राहिली लॉक करायची, हे घ्या.
बाबा, गाडी लॉक केली का? करा ना मग.
सगळी चष्मा बघू पाहिजे लागलं का ना?
चष्मा.
हा
चल आपण नदीमध्ये लावू.
चला चला. हां,
किती रुपयाचा दिला?
तुला माहिती का नदीची? भाऊ गावाला गेले
कितीचा घेऊन दिला लेक
आता घेतला आम्ही, एक हात दूर होता, घेऊन घेतला. तेवढेच पैसे लागले, जास्त नाही लागले.
मामा, मामा, मामा,
लेकराला चष्मा घेऊन दिला.
हा हो हो
मामा.
बोल.
तिथपर्यंतच आपण.
नाही, मागच्या वर्षी नव्हती, त्याच्या आधी.
रीला.
हे बघा, ते झाडं वगैरे दिसून राहिले ना कुठून, इकडून. हे झाड नाही, हे निंबाचं झाड नाही, याच्या मागं अलीकडून दिसते बघ. हा दाखवतो, हे वाले झाड हे, तर ते झाडं तिथून बोटिंग चालते आपल्या काटेपूर्णा अभयारण्यातून इथपर्यंत. हे मस्त एक्सपिरियन्स असते. हे वातावरण आहे. संध्याकाळ झाली, आता आपल्याला निघायला पाहिजे. चला हे घ्या. या सुंदर वातावरणात सगळेजण आता टाटा करू आणि परत भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. तिथपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या मॅडमला फेमस करा. धन्यवाद. <laughs>
मामा,
चला बाय कर अनु, बाय कर अनु.
पण मला बोटिंग करायची.
हां सध्या नाही आहे. स ए धनू बाय कर. हां चला.
ते लोक ना पाईप पाणी काढलं होतं स्वतःसाठी.
हो ना, हे हे ना पाईपलाईन हे घ्या.
बघ सखी, वाव, इकडे बघ सखी, इकडे बघ सखी, इकडे बघ.
आईकडे बघ ना, आईकडे बघ ना दोन.
मा आपा आपा. बटे.